आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहिली आहे. युवकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्र उभारणीसाठी आंतरिक शक्ती, सेवा आणि प्रेरणा या विवेकानंदांच्या चिरंतन संदेशाचं स्मरण करत असल्याचं राष्ट्रपतींनी याबाबतच्या संदेशात म्हटलं आहे. दरम्यान या निमित्तानं नवी दिल्लीत आयोजित विकसित भारत युवा नेतृत्व संवाद कार्यक्रमाच्या समारोप सत्रात पंतप्रधान सहभागी होणार आहे. यावेळी ते देशभरातून आलेल्या सुमारे तीन हजार तरुणांशी तसंच आंतरराष्ट्रीय समुदायांच्या युवा प्रतिनिधींशी संवाद साधतील. भारताचा विकासाचा प्राधान्यक्रम आणि देश उभारणीचं ध्येय या विषयावर युवा सहभागींनी लिहिलेल्या निबंध संग्रहाचं प्रकाशन ते करतील. राष्ट्रीय युवक दिनाच्या पार्श्वभूमीवर भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी काल नवी दिल्लीत आगामी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीच्या राष्ट्रीय शिबिराला भेट दिली. देशभरातून आलेल्या युवा छात्रांशी त्यांनी संवाद साधला. आजची युवा पिढी ही देशाचं भविष्य निर्माण करणारी असून त्यांनी अंतराळात उड्डाण करणाऱ्या करण्याच्या स्वप्नाबरोबरच इतर क्षेत्रातली मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न करावे असं आवाहन शुक्ला यांनी केलं. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या चारशे अठ्ठावीसाव्या जन्मोत्सवानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं राजे लखुजी जाधवांच्या राजवाड्यात सूर्योदयाच्या वेळी शासकीय महापूजा संपन्न झाली. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, जिजाऊंचे वंशज शिवाजी राजे जाधव, आमदार मनोज कायंदे यांच्यासह मान्यवरांनी राष्ट्रमाता जिजाऊंना मानवंदना दिली. यावेळी राज्यभरातून आलेल्या भाविकांनी जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. भाजप नेते आणि कामगार मंत्री आकाश फुंडकर आज विदर् आज विदर्भात विविध ठिकाणी सभा घेत असून सकाळी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आणि सिंदखेड राजा इथल्या सभा संपन्न झाल्यावर ते अमरावती आणि अकोला जिल्ह्यात देखील सभा घेणार आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागातील येणाऱ्या दौंड मनमाड विभागातील दौंड आणि काष्टी स्थानकांदरम्यान रेल्वे मार्ग दुहेरीकरणाअंतर्गत प्री नॉन इंटरलॉकिंग आणि नॉन इंटरलॉकिंग कामासाठी विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेतला जातोय. त्यामुळे तेवीस ते पंचवीस जानेवारी या दरम्यान अमरावती पुणे अमरावती या मार्गावरील सर्वच एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या आहे. तसंच काही गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले आहे. पक्षानं तिकीट नाकारल्यानं भाजपविरुद्ध शड्डू ठोकून दुसरा मार्ग निवडणाऱ्या अमरावतीच्या तब्बल पंधरा उमेदवारांवर भारतीय जनता पक्षानं पक्षशिस्त मोडल्याचा ठपका ठेवत निष्कासनाची कारवाई केली आहे. मतदानाला अवघे तीन दिवस शिल्लक असताना भाजपचे शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी पंधरा बंडखोरांच्या हाती काल निलंबनाचं पत्र दिलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.